शिरपूर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ची मतमोजणी या मतमोजणी प्रक्रियेत शेवटच्या चोवीसाव्या फेरी अखेर आमदार काशीराम वेचान पावरा यांना एक लाख शहात्तर हजार पाचशे सोळा मध्ये मतं मिळाली तर डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांना एकतीस हजार आठशे सहा मतं मिळाली या दोन्ही उमेदवारात काशीराम दादा पावरा हे एक लाख चव्वेचाळीस हजार सातशे दहा मतांनी आघाडीवर होते तर पोस्टल टपाली मतपत्रिकेद्वारे काशीराम वेचान पावरा यांना एक हजार पाचशे सत्तावन्न मतदान मिळाले असून डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांना तीनशे तेवीस पोस्टल टपाली मतदान झाले यात काशीराम वेचान पावरा यांना एक हजार दोनशे चौतीस मतांनी आघाडी मिळाल्यानं ईव्हीएम मशीनद्वारे व पोस्टल टपाली मतदान असे एकूण एक लाख पंचेचाळीस हजार नऊशे चौवेचाळीस मतांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार काशीराम वेचान पावरा यांना विक्रमी लीड मिळाल्यानं विजयी झाल्याने निवडणूक आयोगाच्या नियमानुसार निवडणूक निर्णय अधिकारी शरद मंडलिक सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महेंद्र माळी यांच्या हस्ते आमदार काशीराम वेसान पावरा यांना निवडणूक विजयी प्रशस्ती पत्र देण्यात आले यावेळी माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील उपस्थित होते आमदार काशीराम दादा पावरा हे काय म्हणाले आगे बढ़ो, शिवपुर विधानसभा निकाल हाती आलेला आहे आणि मला शिरपूर मतदार बंधू बघणी मी गोमताने मला विजय केलेला आहे त्यामुळे मी आपले देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आपले राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जे पी साहेब आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या प्रदेश अध्यक्ष आदरणीय बावन फुले साहेब यांना सगळ्यांना आम्ही खूप खूप यांचे आभार मानतो आणि आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय माजी शिक्षणमंत्री अमरीशभाई पटेल भूपेशभाई पटेल यांनासुद्धा मी खूप खूप आभार मानतो की त्यांनीसुद्धा फार मेहनत घेतली आणि मी दोन दो हजार नऊपासून आमदार म्हणून काम करतो आहे तेव्हापासून मी शिरपूर विधानसभेमध्ये कामं करतो आहे आदरणीय आमचे नेते माझे शिक्षणमंत्री अमृतभाई पटेल यांचं पावला पाऊल ठेवून काम करण्याचा प्रयत्न केला दोन हजार नऊ नऊपासून तर नऊ दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीस असं मी तीन टर्म आमदार म्हणून काम केलेलं दोन हजार एकोणावीस तर दोन हजार चोवीसपर्यंत असं तीन टम मी आमदार म्हणून काम केलं शिरपूर तालुक्याच्या विकासामध्ये आम्ही खूप काम केल्यामुळे परत दोन हजार चोवीसची चोवीस विधानसभेमध्ये शिरपूर मदा शिरपूर विधानसभा मतदारबंधूंनी मला भरपूर भरघोस मताने विजय केलेला आहे त्यामुळे त्यांचं कितीही आभार मानलं कमीच पडणार आहे आणि त्याचबरोबर सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि सगळे पदाधिकारी नेते मंडळी सगळ्यांचे खूप खूप मी आभार मानून मला शिरपूर तालुक्याची सेवा करण्याची संधी मिळाल्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानतो आणि मी त्यांना विश्वास देतो की या पाच वर्षामध्ये मी डबल काम करण्याचा प्रयत्न करेल असं मी त्यांना विश्वास देतो धन्यवाद